23 एप्रिल रोजी खंबाळे येथे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराचे उद्घाटन आमदार हिरामण भिकाजी खोसकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी हरिभक्तपरायण शिवराम बाबा म्हस्कर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रवेशद्वार म्हणजे गावाची ओळख असते, गावाचा चेहरा असतो. आपल्या गावाला सुंदर असे प्रवेशद्वार असावे अशी अनेक वर्षांपासून खंबाळे ग्रामस्थांची प्रबळ इच्छा होती आणि त्या प्रवेशद्वाराला हिंदी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचे नाव द्यावे अशी ग्रामस्थांची मागणी होती. गावकऱ्यांच्या इच्छेचा आदर करत खंबाळे गावचे उपसरपंच ॲडव्होकेट ज्ञानेश्वर मोरे यांनी त्यांच्या मित्रपरिवाराकडून खाजगी निधी उभा करून या प्रवेशद्वाराचे काम पूर्ण केले. सुंदर आणि अभिमानास्पद वाटेल असे प्रवेशद्वार बांधून उपसरपंच ॲडव्होकेट ज्ञानेश्वर मोरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी 23 एप्रिल रोजी त्याचे लोकार्पण आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख निवृत्ती लांबे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बहिरू मुळाने, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दिनकर मोरे, मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ कोठुळे, शिवसेना तालुकाध्यक्ष समाधान बोडके, सचिन बोडके, पिंपळचे पोलीस पाटील सोमनाथ बेझेकर, भाऊसाहेब बरबडे, वसंत मोरे, साहेबराव मोरे, दिनकर बेझेकर, ज्ञानेश्वर मोरे, भगवंता मोरे, सुनील मोरे, अशोक मोरे, संपत मोरे, विलास मोरे, शिवाजी मोरे, विष्णुपंत मोरे, उत्तम गोडसे, कैलास मोरे, झुंबर मोरे, दत्तूपंत मोरे, कचरू मोरे, हिरामण भोईर, चंद्रकांत शिंदे, चेतक शिंदे, खंबाळे गावच्या सरला भोईर, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच परिसरातील सरपंच, उपसरपंच आदी ज्येष्ठ मान्यवर तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशद्वारासाठी व उद्घाटन सोहळ्यासाठी नाना धोंगडे, सुभाष मोरे, समाधान मोरे, शंकर मोरे, गोरख मोरे, गोकुळ महाले, भाऊसाहेब भोईर, साहिल लांबे, साहिल मोरे, विलास मोरे, ज्ञानेश्वर बरबडे, सुनील चव्हाण आदींनी कठोर परिश्रम घेतले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.